माजी उपमुख्यमंत्री छगनरावजी भुजबळ यांचा येवला मतदारसंघ व ह्या येवल्यावर सर्व महाराष्ट्राचं लक्ष असतं, त्याच येवला शहराची नगरपालिका निवडणूक लागलेली आहे व आपल्याबरोबर येवले शहरातील नागरिक आहे. येवल्यामधील नेमके प्रश्न काय काय आहे, या ठिकाणी विकास कसा झालेला आहे, आपण ते बघणार आहोत. सर्वांचं दादा चॅनलवरती खूप खूप स्वागत. काय वाटतं, जवळपास आठ ते नऊ वर्षानंतर नगरपालिका असेल किंवा निवडणुकांना अखेर मुहूर्त भेटला, काय वाटतं पाच सात वर्षात या ठिकाणी नेमका विकास कसा झाला?
बरोबर. विकास तसं बघितलं तर चांगल्या प्रकारे झाला, पण नुसत्या इमारती उभ्या करण्यातही मजा नाही आहे. जसं की ग्रामीण रुग्णालय, मोठंच्या मोठं ग्रामीण रुग्णालय उभारलेलं आहे, पण सोयी त्याच्यामध्ये जशा पाहिजे तशा उपलब्ध नाही आहेत. आजही जर सर्वसामान्य माणसाला तिथे हॉस्पिटलाइज होण्याची जर का गरज पडली तर मला वाटत नाही की तिथे सर्व सोयी उपलब्ध आहे आणि तिथे एखाद्या व्यक्तीचं म्हणजे जो काही आजार आहे तो निवारण होऊ शकेल. ॲक्सिडेंट जर काही पेशंट असले तर आपल्या इथे फक्त त्याचा म्हणजे जे काही पूर्व आजार बरा केलं म्हणजे त्याच्यासाठी फक्त काय म्हणतो आपण फर्स्ट एड किट जसं म्हणतो तशा पद्धतीने उपचार येवला रुग्णालय या येवला रुग्णालय फक्त फर्स्ट एड किटचाच उपचार भेटतो आणि मग ते पेशंट नाशिकलाच हलवावं लागतं.
त्या ठिकाणी भेटत नाही. बरोबर.
की ही जर ही जी सु सुविधा आहे हीच जर का सुविधा आपल्या येवल्यात आली तर मला वाटत नाही की सर्वसामान्य गोरगरीब जनतेला इकडं तिकडं पळण्याचा काही प्रश्न राहील बुवा. तसंच आपण बघतो की येवल्यामध्ये चांगल्या प्रकारे रस्तेही झाले, नाही असं नाही, पण त्या रस्त्याची जी क्वालिटी आहे ती थोडी क्वालिटी अजून सुधारण्याची गरज आहे बुवा. आता तुम्ही बघितलं असेल की हां दर्जा दर्जा सुधारला पाहिजे.
दर्जा सुधारला पाहिजे,
आता तुम्ही हे समोरचंच उदाहरण बघा की आपल्या इथे बऱ्याचशा रस्त्याला खड्डे पडलेले आहेत, आहे का नाही?
क्वालिटीत गुणवत्ता नाही
क्वालिटी गुणवत्ता नाही आहे. आणि जसं हां जसं त्या भाऊंनी सांगितलं होतं का ज्यावेळेस रस्त्याची दुरुस्तीचे कामं चालतात प्रत्यक्षात एक इंजिनियर त्यांच्यासोबत असणं देखील गरजेचं आहे की तो इंजिनियर सर्व मोजून मापून त्यांना ती क्वालिटी कशाप्रकारे चांगल्या पद्धतीची होईल हे पण ते त्यांना समजून सांगेल.
कामामध्ये, महत्त्वाचा मुद्दा आहे.
आणि जो मी दुसरा प्रश्न मांडतो आहे तो आहे की विणकरांचा. येवला हे विणकरांचं गाव आहे आणि शक म्हणजे मला तरी वाटतं की जर विणकरांना सगळ्या सोयी उपलब्ध असल्या तरच येवला सुख सुविधेने व्यवस्थित चालू शकेल. कारण की यांच्याच विणकरांच्याच जीवावरती जे काही व्यापार आहे, बिझनेस आहे, ते सगळे यांच्याकडे जर प्रश्न पैसा असला तर तुमच्या येवल्यामध्ये पैसा खेळता होईल.
बरोबर.
जर विणकरच तुमचे नाराज असले किंवा त्यांनाच फक्त गरजेपुरता पैसा मिळाला तर येवल्याचा व्यापार वाढू शकणार नाही.
विणकरांसाठी काय वाटतं तुम्हाला, काय केलं पाहिजे सरकारने?
विणकरांसाठी जो काही कच्चा माल उपलब्ध होतोच, आता आपण भुजबळचं जे काही क्लस्टर म्हणतो त्या क्लस्टरमध्ये तुम्ही कच्चा माल किती कमीत कमी प म्हणजे किमतीत तुम्ही तो कच्चा माल उपलब्ध करून देऊ शकता विणकरांना आणि किती जास्तीत जास्ती किंमत त्या साड्यांना देऊ शकता, याबाबत देखील विचार करणं गरजेचं आहे ना.
हम्म, हम्म. हम्म.
नुसतं आम्ही आम्ही इमारती उभ्या केल्या, मोठ्या मोठे नाट्यगृह केले, सगळं काही केलं आहे तुम्ही, मान्य आहे. पण जो बेसिक गरजा आहे, जो घर चालवण्यापुरती जी काही गरज लागती माणसाला, इन्कम सोर्स जो लागतो, तर त्याच्याकडे देखील तुमचं ध्यान पाहिजे की या विणकरांना नवीन नवीन कुठल्या सोयी आपण आणून देऊ शकतो.
बरोबर.
क्लस्टरच्या मार्फत मार्फत यांना अजून काय नवीन आणू शकतो.
कार्ड कार्डच्या बाबतीत काय विषय?
बरोबर. विणकर कार्ड जे आहेत ते बऱ्याचशा विणकर कार्ड झालेले असतील, परंतु अजूनही काही विणकर कार्ड स्थगित आहेत. अजूनही त्यांचे काहींचे फॉर्म राहिलेले अपुरे असतील, काहींचे डॉक्युमेंट प्रोसेस पूर्ण झालेले नसतील, तर त्याचं एक जे काही बूथ आहे म्हणा, कॅम्पिंग लावली पाहिजे आणि त्या प्रश्न सोडवले पाहिजे की तुमचं विणकर कार्ड कुठपर्यंत अटकलेलं आहे, त्याच्यासाठी ही डॉक्युमेंटची पूर्तता करणं गरजेचं आहे.
कॅम्पेनिंग लावलं पाहिजे.
त्यांनी डॉक्युमेंट देऊन त्यांना ते कार्ड मिळालं पाहिजे.
ठीक, ओके. दादा, एक महत्त्वाचा मुद्दा आता तो वास्तविक गरजेचा आहे म्हणून तो मी मांडतो.
नाही.
आता समजा आपण बस स्टँडचा एरिया समजा, पण अशी काही ठिकाणं आहे की टॉयलेट सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे टॉयलेट.
बरोबर. हो, अगदी. बरोबर.
टॉयलेटची सोय शक्यतो कुठं ती एक मोठी अडचण असेल. नगरपालिकेने नुसतं येवल्यापुरतंच बोलत नाही, कुठं पण ती टॉयलेटची गरज आहे, ती टॉयलेटची गरज पडे.
अगदी, अगदी, अगदी.
म्हणजे समजा आपण येवल्यामध्ये ज्या आसपास इकडे तिकडे फिरतो,
नक्की, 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 नक्की. पूर्वी जर का आपण बघितलं तर व्यवस्थित बाथरूमची सोय येवले शहरामध्ये बऱ्यापैकी होती. पण आज जर लेडीजला कुठं काही अडचण वाटली तर आज येवले शहरामध्ये तशी व्यवस्थाच नाही. आज आपण बघितलं तर येवला हे पर्यटन केंद्र झालेलं आहे. जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रभरातून लोकं पैठणी खरेदीसाठी येतात. पण त्यांना जेव्हा ह्या अवघड गोष्टी वाटतात तर त्यासाठी नगरपालिकेने आपल्या काही ना काही सोयी केल्या पाहिजेत.
एवढा मोठा निधी भेटतो तो या ठिकाणी खर्च.
नक्कीच, नक्कीच खर्च केलाच पाहिजे. नि जेंट्ससाठी नाही तर किमान लेडीजसाठी तरी ठिकठिकाणी लेडीज टॉयलेट, लेडीज बाथरूम उभे केले पाहिजे. ही सगळ्यात प्राथमिक गरज आहे. याच्याकडे नगरपालिकेने लक्ष द्यायलाच पाहिजे.
काय अपेक्षा आहे तुम्हाला, तुमच्या येवल्यामध्ये काय कामं झाली पाहिजे किंवा येथील प्रश्न काय काय आहे?
आमच्या इथं म्हणजे आता कसे रोडचे कामं झाले पाहिजे आणि गटारी आमच्या इथं खूप असं पाणी आलं का खूप गटारी असं खूप घाण साचती किंवा असे रोड मोठे मोठे लाईट लावले पाहिजे. आणि तिकडं रोडवर पण खूप ट्रॅफिक होती, लहान लहान मुलं पण आता खूप मरत आहे, तिथं पण मोठे हॅलोजन लावले पाहिजे, नाही तर ट्रॅफिक पोलीस लावला पाहिजे तिथे एखादा, नाही का.
बरोबर.
त्याच्यामुळं मग अशा साधारण लोकांना पायी चालायला पण तिथं खूप प्रॉब्लेम होतो. आणि आता आमच्यासारख्या म्हणजे विणकर लोक आहे आम्ही, तर आमच्या बी काही समस्या त्यांनी लक्ष दिलं पाहिजे की विणकर कार्ड किंवा लाईट बिल असं माफ झालं पाहिजे. आणि काही आता आम रेशीम हां शासकीय सवलती मिळाल्या पाहिजे. आणि ते रेशीम थोडंसं त्यांनी काही लक्ष दिलं पाहिजे का आम्हाला स्वस्त दरात बी भेट मिळालं पाहिजे, या हेतून बी त्यांनी लक्ष दिलं पाहिजे आमच्याकडं.
म्हणजे सरकारकडून काहीतरी थोडीफार सबसिडी, एक लाभ भेटला पाहिजे.
सबसिडी मिळाली पाहिजे, हां, कच्च्या मालामध्ये असं लाभ मिळाला पाहिजे ना आम्हाला, बाकी काही नाही.
अजून एखादा असा काय प्रश्न आहे का तो तुम्हाला लय वाटतं का हा ही गोष्ट व्हायला पाहिजे पण ती होत नाही?
हम्म.
तशी तर काही नाही आहे, पण म्हणजे आता <laughs> काही आता बाकीचे सांगतील.
येवल्यामधला असं एखादा काही मुद्दा आहे का असा का तो व्हायला पाहिजे पण होत नाहीये,
येवलामध्ये काही मुद्दा आता
किंवा असा महत्त्वाचा काही मुद्दा आहे असं तुम्हाला वाटतो?
हां, पाण्याचा प्रश्न. आता हे चार दिवसाआड पाच दिवसाआड पाणी येतं ना, त्याच्यामुळं आम्हाला दोन दिवसाआड तरी पाणी मिळायला पाहिजे बुवा असं.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा,
हां, आता कसं चार दिवसांनी पाणी येतं, पाच दिवसांनी पाणी येतं, तर आम्हाला दोन दिवसाआड तरी पाणी पाहिजे.
महत्त्वाचा विषय.
महत्त्वाचा विषय तोच आहे.
ताई, आपलं नाव काय?
कादंबरी शांताराम सोनवणे, कानडी गल्ली.
अ, राहायला येवल्यात कुठं राहता?
तर आता विणकर आहे आम्ही पण.
नमस्कार, काय नाव आपलं?
माझं नाव चेतन धसे, मी येवल्याचा नागरिक आहे.
गेली सात आठ वर्षात जे येवल्यात विकास कामं झाले त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नक्कीच विकास कामं झालेत. येवले शहरात तीन आमदार आहेत आपल्या. तिन्ही आमदारांनी भरपूर त्यांच्या पद्धतीने विकास कामं केले आणि विकास कामं कॉलनी भागात रस्ते असतील, येवले शहरातले रस्ते असतील, हे शंभर टक्के रस्ते झालेत.
काय वाटतं तुम्हाला येवल्यात अशा काय अ, विकास कामं आहे का ते व्हायला पाहिजे, ते झालेले नाही आहे?
येवले शहरात आता विस्थापित गाळेधारक आहे, त्या गाळेधारकांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला आहे. तो प्रश्न कुठेतरी त्यांना अल्पदरात ते गाळे देऊन कुठेतरी सुटला पाहिजे. का नुसती इमारत बांधून कुठेतरी पैशाचा इन्कम स्रोत करणे व येवलेकरांचा रक्ताचं शोषण करणे त्या पैशाच्या माध्यमातून, असं कुठेतरी झालं नाही पाहिजे. त्या गोरगरीब गाळेधारकांना त्यांचे गाळे त्यांना मिळाले पाहिजेत आणि ते अल्पदरात गाळे मिळून त्यांचा रोजीरोटीचा प्रश्न सुटला पाहिजे.
सर्वच ठिकाणी गटारीचा एक मोठा प्रश्न असतो. येवल्यात गटारींची परिस्थिती काय आहे?
येवल्यात गटारींची परिस्थिती आता आपल्या इथं पाठीमागेच तुम्ही बघू शकता. आता गटारीचं आता राजकारण कधी बघितलं तर गटारीत कुठे पाईप छोटे कुठे मोठे आणि गट जे रस्ते झाले त्यांचा उतार त्या गटारींच्या दिशेने अजिबात नाही. पाणी कोणाच्या तरी दारात जातं, त्याच्यामुळं रोज वाद निर्माण होतो. असं कुठेतरी चांगला व्यवस्थित इंजिनियर आणि त्या इंजिनियरनी देखरेखीखाली ते गटारी आणि रस्त्याची कामं झाली पाहिजेत.
बरोबर. अ, दादा दादा काय नाव आपलं?
माझं नाव विशाल भावसार.
अ, येवल्यामध्ये जे पण सात आठ वर्षात जे कामं झालेले त्या कामाबद्दल आपल्याला काय वाटतं?
नाही, नक्कीच येवले शहराला भरपूर असा निधी मंत्रालयातून आला. येवले शहरासाठी खूप सारा निधी आपण बघितला आहे की दहा वर्षामध्ये येवले शहरासाठी उपलब्ध झाला आणि त्यातूनच नवीन रस्ते उभे राहिले. खूप दिवसांपासून रस्त्याचा प्रश्न हा मार्गी लागत नव्हता. गेल्या एक दहा वर्षामध्ये
कोणत्या रस्त्यांचं म्हटलं तुम्ही?
गावातील रस्त्यांचा विषय, कारण हा जेव्हा तेव्हा फक्त डांबरीकरण होत होतं.
हो हो.
आता काँक्रिटीकरणामुळं रस्त्यांची एज वाढली, चांगल्या पद्धतीचे काँक्रिटीकरण होत राहिले आणि बऱ्यापैकी गावामध्ये काँक्रिटीकरण झालेलं आहे. तसंच कॉलनी भागात पण काँक्रिटीकरणाचं प्रमाण पण खूप वाढलेलं आहे. पण प्रश्न करा फक्त काँक्रिटीकरणाचा नाही आहे, काँक्रीट रस्ते बांधलेत पण रस्त्याच्या बाजूला असलेली गटार हा प्रश्न गेल्या दहा वर्षापासून तसंच्या तसंच आहे.
आणि आता आपण बघतोय का एक चार पाच वर्षापासून ग गाटा भुयारी गटार योजना मंजूर झाली आहे, मंजूर झाली आहे, मंजूर झाली आहे, आपण सतत ऐकतोय, पण ती मार्गी कधी लागणार आणि कोण हा प्रश्न सोडवणार हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. जर का गटरीचा प्रश्न आपण बघितला तर गावातल्या आता गटरी व्यवस्थित नाहीच आहे, पण कॉलनी भागात ज्या नवीन कॉलन्या तयार होत आहेत, विठ्ठलनगरसारखा भाग आहे, वल्लभनगरसारखा भाग आहे, श्रीराम कॉलनी आहे, हे कुठल्याच भागामध्ये गटरी व्यवस्थित नाही आहे. नवीन वस्त्यांमध्ये सुद्धा
व्यवस्थित इंजिनिअरिंग प्लॅनिंग नसतो असं म्हणायला काय हरकत नाही.
अगदी मी तर त्याचे उदाहरणं पण देऊ शकतो. आता जसं बाजारतळामध्ये क नवीन बाजार योजना त्यांनी केली आणि बाजारातील लोकांसाठी त्यांनी गाळे आणि शेड वगैरे मारून दिलं, पण कोणत्या पद्धतीने प्लॅनिंग केलं मला हेच समजलं नाही. जर इतका मोठा बाजारतळातला भाग त्यांनी सुधारवण्याचा प्रयत्न केला आणि तिथं जर भाजीपाला विक्रेते बसतच नसतील, मग ते पूर्ण पैसा जो गावाचा होता तो वाया गेला. आज त्यांनी शेड उभं करून दिलं आहे, पण व्यवस्थित प्लॅनिंग नसल्यामुळे तिथं कोणी बसतच नाही.
बाजार एक बाजाराचा एक विशेष प्रॉब्लेम आहे, म्हणजे त्या काकांनी मला सांगितलं की बाजार हा रस्त्यावर हायवेला खेटून, त्यामुळं नागरिकांना खूप अडचणी येत आहेत, ते बाजाराला कुठेतरी ठिकाण दिलं पाहिजे.
शंभर टक्के अगदी हा इतका महत्त्वाचा मुद्दा आहे. खरं तर नगरपालिकेने ज्यावेळेस लोकवस्ती वाढते तेव्हाच हा प्रश्न मिटवला पाहिजे होता की आपल्याला समजतं आहे का गावाची लोकसंख्या वाढते तर गावासाठी बाजार असणं ही पूर्वापार असलेली परंपरा आहे. गावासाठी बाजाराची जागा उपलब्ध करणं हे सगळ्यात पहिलं कर्तव्य आहे. आज लोक कुठेही रस्त्यावर बसतायत, आडोशाला बसतायत, इकडे तिकडं कुठं गर्दी करतायत. आज बाजाराचा विस्तार आपण बघितला तर फत्तेपूर नाका ते देव खांबेकर खुंटापर्यंत हा विस्तार झालेला आहे. असं रस्त्यात बसणं योग्य नाही. त्यांना विशिष्ट जागा नगरपालिकेने उपलब्ध करून देणं ही नगरपालिकेची जबाबदारी आहे. त्यानंतर फक्त इथलाच नाही, गावातलाच काय, विठ्ठलनगरचा पण भाग आपण बघितला तर तिथे नवीन बाजार बसण्याची तयारी चालू आहे, पण फक्त मग रोडावर बसताय आपल्याला दिसताय, पाच वर्षापासून ते लोक रोडावर बसतायत, मग त्यांना नगरपालिका एखादी जागा उपलब्ध का करून देत नाही? जर त्यांना व्यवस्थित जागा उपलब्ध करून दिली तर रोड ॲक्सिडेंट होणार नाही, कोणाच्या मनात मनात भीती राहणार नाही.
एक महत्त्वाचा मुद्दा आता तो वास्तविक गरजेचा आहे म्हणून तो मी मांडतो. आता समजा आपण बस स्टँडचा एरिया समजा, पण अशी काही ठिकाणं आहे की टॉयलेट सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे टॉयलेट, टॉयलेटची सोय शक्यतो कुठं ती एक मोठी अडचण असेल.
बरोबर, हो, अगदी बरोबर,
नगरपालिके नुसतं येवल्यापुरतंच बोलत नाही, कुठं पण ती टॉयलेटची गरज आहे, ती टॉयलेटची गरज पडते.
अगदी अगदी
म्हणजे समजा आपण येवल्यामध्ये ज्या आसपास इकडे तिकडे फिरतो,
हो, नक्की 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 नक्की. पूर्वी जर का आपण बघितलं तर व्यवस्थित बाथरूमची सोय येवले शहरामध्ये बऱ्यापैकी होती, पण आज जर लेडीजला कुठं काही अडचण वाटली तर आज येवले शहरामध्ये तशी व्यवस्थाच नाही. आज आपण बघितलं तर येवला हे पर्यटन केंद्र झालेलं आहे. जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रभरातून लोक पैठणी खरेदीसाठी येतात, पण त्यांना जेव्हा या अवघड गोष्टी वाटतात तर त्यासाठी नगरपालिकेने आपल्या काही ना काही सोयी केल्या पाहिजेत.
एवढा मोठा निधी भेटतो तो या ठिकाणी खर्च.
नक्कीच नक्कीच खर्च केलाच पाहिजे. नि जेंट्ससाठी नाही तर किमान लेडीजसाठी तरी ठिकठिकाणी लेडीज टॉयलेट, लेडीज बाथरूम उभे केले पाहिजे. ही सगळ्यात प्राथमिक गरज आहे. याच्याकडे नगरपालिकेने लक्ष द्यायलाच पाहिजे.
पहिल्यापेक्षा जो गटारीचा मुद्दा होता, जो म्हणजे एक दहा वर्षापूर्वी, पंधरा वर्षापूर्वी, त्या तुलनेत आता काही प्रश्न मार्गी लागलाय का त्याचा, का का जसं तसंच आहे अजून?
गटारीचे प्रश्न तर अजिबात मार्गी नाही लागले.
म्हणजे पावसाळ्यात शक्यतो पावसाळ्यात
खूप खूप मोठा प्रॉब्लेम होतो अक्षरशः. आपण जर का बघितलं तर ठिकठिकाणी मी तुम्हाला सांगू शकतो, फत्तेपूर नाका पूर्ण जाम असतो, विंचूर चौफुली जाम असते, त्यानंतर बुंदेलपुऱ्यातला खूप सारा भाग जाम असतो, त्याच्यानंतर विठ्ठलनगरमध्ये तुम्ही जाशाल तर अक्षरशः चिखल झालेला असतो, गाडी जायला यायला सुद्धा मार्ग नसतो. असे म्हणजे गटरीचा जर का प्रश्न सोडवला गेला नाही तर नागरी सुविधा तुम्ही कोणत्या पद्धतीने पुरवणार आहे? हा सगळ्यात मेन बेसिक गोष्टी या. पाणी पुरवठा झाला, रस्ते झाले आणि गटारी झाल्या, ह्या तर सुधारवल्याच पाहिजे. पाण्याच्या बाबतीत तर मी सांगू शकतो का इतक्या दिवसापासून आपण येवले शहरात राहतोय, पाणी येतं आहे पण साठवणुकीला जागाच नाही आपल्याकडं. अजूनसुद्धा चार चार आठ आठ दिवस आपण पाण्यासाठी थांबतोय, असं का वेळ येते?
किती दिवसातून पाणी येतं इथं?
आता सध्या चार दिवसाआड चालू आहे, तीन चार दिवसाआड पाणी चालू आहे. तर माझी अशी मागणी आहे, साधारण जे पण कोणी नगरपालिकेमध्ये येतील,
आणि पाण्याची क्वालिटी कशी असते, सगळ्यात महत्त्वाचा विषय.
क्वालिटी जराशी डळमळीत असते, बऱ्यापैकी क्वालिटी नसते पाण्याला. काही वेळा चांगलं पाणी येतं, काही वेळा तर इतकं इतकं निकृष्ट प्रा दर्जाचं पाणी येतं का अक्षरशः म्हणजे गाळ वाढतो, लोकं पाण्याला हातसुद्धा लावत नाही बऱ्यापैकी. मग जी
तुम्ही स्वतः पाणी नेमकं कोणतं पिता, म्हणजे ते पिता का
नाही, आम्ही नगरपालिकेचा नाही, आर ओचं दोन्ही पण पाणी यूज करतो. जसं नगरपालिकेने ती उत्तम सोय केलेली आहे की दारोदारी जाऊन पाणी वाटत असतात, ते पाणी विकत घेण्यापेक्षा जर का आपल्या दारात नळ असला नगरपालिकेचा, त्याची क्वालिटी जर का चांगली असली तर विकत काय घेईल माणूस?
एक एक विषय, अ, सरकारने गुटखा बंदी केलेली आहे, परंतु सर्रास गुटखा ही दुकानामध्ये भेटते, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे.
बरोबर बरोबर. हा मार्ग तर कलेक्टर साहेबांनी मार्ग योग्य पद्धतीने हाताळला पाहिजे. नगरपालिका याच्यात काही करू शकत नाही, पण मला पण मान्य आहे, कारण कलेक्टर साहेबांनी आदेश दिले तर खुटका काय दारू विक्रीसुद्धा बंदी होऊन जाईल.
ठीक आहे दादा, हम्म, बोला.
अजून एक प्रश्न होता का पाण्याचा प्रश्न जर का आपल्याला मिटवायचा असेल तर जे पण कोणी आता सध्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या तयारीत आहेत, नक्कीच चांगल्या भरघोस मतांनी जो पण कोणी उमेदवार निवडून येईल त्यांनी पहिला प्रश्न तर हा घेतला पाहिजे की गावाची पाण्याची समस्या कशी मिटणार आहे. आपण बघता की चार चार दिवस पाणी येत नाही, आठ आठ दिवस पाणी येत नाही. जर आपण पाणी पुरवठ्याकडे जर का आपण जे गावाचं तळ आहे त्या तळ्याकडे जर का नीट लक्ष दिलं तर येवले शहरासाठी नवीन तळ्याच्या उभारणीची खूप गरज आहे.
वि विहिरी जरी केल्या तरी काय अडचण नाही. तळ्याचं पाणी तुम्हाला जर स्टोर जास्त म्हणजे कालावधी समजा नाही राहत, समजा संपून जातं, त्यासाठी तुम्ही विहिरी असेल की काय आता ते तुम्हाला
नाही, आता कालांतराच्या हिशोबाने विहिरी कोणी ठेवत नाही, गावामध्ये कोण विहिरी उभारणार आहे किंवा हे करणार आहे, पण गावाचं हो ते तर आहेच.
नाही, तळ्या तळ ज्या ठिकाणी तळं आहे त्या ठिकाणी म्हणतो मी. तळ्यातलं पाणी कसं आहे, तुम्ही पाटाचं पाणी तळ्यात सोडता, बरोबर आहे की नाही?
बरोबर बरोबर,
मग ते तळ्याच्या किती किती कितीतरी सण काही कालावधीनंतर ते संपणार आहे, बरोबर की नाही?
स्टोरेज संपणार आहे.
मग त्याला सोर्स म्हणून तुम्ही थोडं विहिरी जरी तिथं केल्या तर फरक पडू शकतो नाही का?
हो नक्कीच नक्कीच नक्कीच.
तिथं पाणी आहेच.
हो, आणि अडचणीच्या काळामध्ये ह्याच विहिरी, हेच तलाव, हेच साठे आपल्याला कामं येतात. तसं जर का बघितलं तर गावाची लोकसंख्या वाढत चालली, तसं नवीन तळ्याची उभारणीसाठी सुद्धा नगरपालिकेने लक्ष द्यायला पाहिजे, या गोष्टी मार्गी लागल्याच पाहिजे.
काय म्हणता तुम्ही, बोला ना.
आम्ही जे म्हणत होतो की येवल्याचा जो हा सगळ्यात उतरता भाग येतो, थोडा जरी पाऊस गावात झाला तर तुम्ही इकडची जर परिस्थिती बघितली तर लोकांच्या घराघरापर्यंत पाणी शिरायला कमी होत नाही. आता हा झाला आपला व्यापारी वर्ग, याच्या मागं तुम्ही बघितलं साई मंदिराच्या पाठीमागची साईड, तर त्या बाजूला तर अक्षरशः लोकांच्या घरातून पाणी बाहेर काढावं लागतं, एवढा उताराचा भाग आहे.
बापरे,
मग हा जो उताराचा भाग आहे याचं पाणी लोकांच्या घरापर्यंत कशा पद्धतीने जाणार नाही, तशा पद्धतीने नाल्याची देखील व्यवस्था करणं गरजेचं आहे.
बरोबर,
तर हा एकदम इम्पॉर्टंट पॉईंट होता. राहिलेला बाजाराचा विषय, बाजार मंगळवारी या जंगली महाराज तपोभूमी कमानपासनं ते डायरेक्ट खांबेकर खुंटापर्यंत बाजार भरतो, मेन रोडपर्यंत.
मेन रोडपर्यंत.
तर या बाजाराचं नियोजन देखील केलं पाहिजे की जेणेकरून बाकीच्या व्यापाऱ्यांच्या ज्या दुकानं आहे त्या दुकानांना देखील काही अडीअडचण निर्माण होणार नाही. की गिराईक जे आहे बघा तुम्ही, आपलं पैठणी सोर्सचं गिराईक असतं, जर त्याची गाडी आतच शिरू नाही शकली तर तो कशा प्रकारे म्हणजे त्याचा व्यापार चालणार. तर आमचं म्हणणं नाही आहे की तुम्ही शेतकऱ्याला उठवा आणि तिथं व्यापाऱ्याला जागा द्या, पण त्यांना एक त्यांची प्रॉपर जागा द्या, हक्काची जागा द्या का जिथे ते कंटिन्यू बसू शकू, त्यांना कोणी हक्क, त्यांना तिथून कोणी उठवणार नाही, याची देखील काळजी घ्या. आता तर बऱ्याचशा टायमाला लोक विरोध करतात, आमच्या दारात बसायचं नाही, हे करायचं नाही, ते पण शेतकऱ्याचं तो पण माल विकल्याच गेला पाहिजे ना, आहे का नाही?
हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. हा हा जे प्रत्येकाचे घरं असं मग ते प्रत्येक शेतकऱ्याला म्हणतात इथं बसू नका, मग त्यांनी कुठं बसायचं?
हां, मग मग त्यांनी बसायचं कुठं? म्हणून म्हणून नगरपालिकेनेच त्यांना हक्काची जागा दिली पाहिजे की जेणेकरून त्यांना एक बाजारपेठ तिथं उपलब्ध करून दिली पाहिजे येवल्या ठिकाणी, असं मला वाटतं.
त्याच्यासाठी विशेष काय? दादा, दोन मिनटं, एक प्रश्न तुम्हाला. तुम्हाला काय वाटतं, एक स्वतःचं वै वैयक्तिक विकासासाठी येवल्यात अशा काय गोष्टी का व्हायला पाहिजे?
येवले शहरात ज्या राहिलेल्या सुविधा आहे का, जे लहान मुलांना जे खेळण्यासाठी एक उद्यान पाहिजे, एक गार्डन पाहिजे, ते गार्डन अजून येवले शहराला कुठेच नाही. कारण की पालकांना जे शनिवार रविवारची सुट्टी मुलांना कुठेतरी घालवायसाठी त्या मोबाईलच्या विळख्यातनं त्यांना बाहेर काढावंसं वाटतं, पण त्या अनुषंगाने येवले शहराला लहान मुलांसाठी कुठलंही गार्डन नाही आणि त्या गार्डन त्या पद्धतीचं पण नाही का जिथं ती लहान मुलं मोठ्या संख्येने तिथं येऊन आणि ते खेळू शकतात. असं काहीतरी ज्या लोकप्रतिनिधींनी लोक लोकनियुक्त नगराध्यक्षांनी त्याची मोठ्या स्वरूपात आणि मोठं एक येवले शहराला असं गार्डन करावं का जिथं सर्व सहकुटुंब सहपरिवार तिथं ते येऊन त्या गार्डनची ते मजा घेऊ शकता आणि त्या लहान मुलांना पण त्या सोयीचा आनंद मिळाला पाहिजे, असं काहीतरी केलं पाहिजे.
तुम्ही सर्वांनी वेळ दिला त्याबद्दल तुमचे.
आणि कालची जी न्यूज आपण ऐकलीच, म्हणजे सर्वांपर्यंत पोहोचलीच असेल की नगरपालिकेने जे मद्यपान करणारा वर्ग आहे जो म्हणजे सार्वजनिक ठिकाणी मद्यपान करतो आणि आपल्या सर्वसामान्य माणसाला आपली घरची लेडीज घेऊन बाहेर पडताना पाच वेळा विचार करावा लागतो.
हां, बघितले.
तर कालचा जो न्यूज आली त्याच्यानंतर आम्ही डायरेक्ट पोलीस प्रशासनाचे आभार व्यक्त करतो की त्यांनी अशा प्रकारे जे चांगलं काम घेतलेलं आहे हातामध्ये, या कामाला कंटिन्युइटी राहायला पाहिजे. की असं नाही की बुवा आज इलेक्शन पिरियड आहे म्हणूनच ती कामं, कारण की लेडीजचा पण प्रश्न आला आणि लहान मुलं जे काही ग्राउंडवर खेळता त्या ठिकाणी माझी मुलं असो किंवा सर्वसामान्य जनतेची असो त्यांना ती काच लागणार आहे.
आणि बरोबर आहे.
तर याचा देखील प्रत्येकाने विचार केला पाहिजे. मी तर म्हणतो पुन्हा एकदा मी पोलीस प्रशासनाचा आभार मान्य करतो की त्यांनी खूप चांगलं काम घेतलेलं आहे हाती. बस, धन्यवाद.
ते जसं काम केलं तसंच त्यांनी जसं सरकारने गुटखा बंदी केली तसं त्यांनी ते गुटखासुद्धा आता भेटले नाही पाहिजे.
बरोबर बरोबर, यासाठी देखील प्रयत्न केले पाहिजे.
तुमचा सर्वांचा तुम्ही वेळ दिला त्याच्याबद्दल मी खूप खूप धन्यवाद आहे तुमचे.